राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे अपडेट. राज्यातील सर्व बाजार समितीमधील आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला 4781 रुपयांचा सर्वाधिक दर मिळतोय. कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा एकदा वाढ झाल्याचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येतं. सध्या कांद्याला 1800 ते 2500 रुपयाच्या दरम्यान सरासरी बाजारभाव मिळत असून बांगलादेशमधून पुन्हा एकदा निर्यातीची मोठी ऑर्डर भारताला आता मिळालेली आहे. लासलगाव बाजार समितीसोबत त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, कळवण बाजार समिती असेल, चांदवड असेल, नाशिक असेल, संगमनेर कांदा मार्केट असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक झाली बघा 9765 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय कांद्याला 900 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज मुंबई वाशी मार्केटमध्ये कांद्याला 2500 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे या ठिकाणी उन्हाळा कांदा. बघा शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती कडून पाहिली तर ती आहे त्या नागपूर. आवक झाली बघा 3388 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1200 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय कांद्याला 2200 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे या ठिकाणी पांढरा कांदा. शेतकरी बंधूंनो, यापुढील सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 17,643 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 100 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज सोलापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला 3350 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कळवण. आवक झाली बघा 3900 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय आज त्या ठिकाणी 400 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय कळवण कांदा मार्केटमध्ये कांद्याला 2400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी दौंड केडगाव. आवक झाली बघा 6560 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 600 रुपयांनी, सर्वाधिक जास्त बाजार मिळतोय आज दौंड केडगाव कांदा मार्केटमध्ये कांद्याला 2800 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे या ठिकाणी लाल कांदा. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे संगमनेर. संगमनेर बाजार समितीमध्ये आवक झाली बघा 5657 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 200 रुपयांनी, सर्वाधिक जास्त जास्त दर मिळतोय आज संगमनेर कांदा मार्केटमध्ये 3591 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समितीकडून पाहिली तर ती या ठिकाणी चांदवड नाशिक. आवक झाली बघा 2450 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 431 रुपयाने, सर्वाधिक जास्त दर मिळतोय आज चांदवड कांदा मार्केटमध्ये कांद्याला 4401 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 5210 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 600 रुपयांनी, सर्वाधिक जास्त दर मिळतोय आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला 4500 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पोळ कांदा. पुढील बाजार समिती तर लासलगाव. आवक झाली बघा 4533 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 500 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला त्या ठिकाणी 4781 रुपये प्रति क्विंटल. लासलगावमध्ये लाल कांद्याला बाजारभाव आता वधारले आहेत. पुढील बाजार समिती त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा 17,659 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 500 रुपयांनी, सर्वाधिक जास्त दर मिळतोय आज पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 2600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे कांद्याचे कमाल आणि किमान बाजारभाव होते.